हल्ला सुद्धा झालाय नक्की घटना काय चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात खूप वर्षापासून बनवतात तिथलं एक माणसं मोठ्या आमचं प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशा गोपनीय माहिती प्राप्त झालं होत्या गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या त्या पंटरने ही वेपन घेण्याचं कारण सांगू म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं आपल्या हद्दी आणि त्याच्या हद्दीत त्यांच्या फक्त एक ब्रिज जे शंभर दीडशे मीटरचं तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे ब्रिजच्या पलीकडं आपल्या हद्दीत आलं होतं आणि ते बोलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता त्यांना आरोपीनं धर धरलेलं आहे अपहरण केलं त्याच्यानंतर अचानकपणे दे सा सा दे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचं शंभर दीडशे लोक अशानकाने आपला पोलीस स्टाफ जवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं आपला पोलिस स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं त्याच्यानंतर ते, ते सात जे कॉन्स्टेबल होतं त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबल ते ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होत्या आणि तिथलं लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथल्या एस वगैरे आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोचलं आणि सुप ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब्यात आपल्याकडे आलेलं आहे त्यांना काही विशेष जखम वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडला होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत थोडं जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काय जखमी झालेला नाही आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स ते, ते, ले ले, रह, आ, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे ते आमच्या ताब्यात आहे त्याला अटक केलेलं आहे आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे त्याच्यामधला अटेम्प्ट मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेला आरोपींचा म्हणजे ही आद आपली नाही आहे मध्य प्रदेशच्या असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा प्रयत्न करणार आहे किती किती कर्मचाऱ्यांना अपहरण झालं होतं किती कर्मचाऱ्यांना आपण सोडून आणलेलं आहे एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील सरपंच हे लोक म्हणजे कंटिन्यू संपर्कातच होतात आपल्यासोबत म्हणजे त्यांनी तिथला पोलीस जे ते लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्यांना पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं ते बरोबर म्हणजे आपल्याला आपलं ताबा आपल्याकडे येऊन दिलेलं आहे या ठिकाणी गंभीर का। गंभीर असं म्हणता येत नाहीये म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं एक्सरे वगैरे एक त्याला एक्स रे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजा सर असं एक सांगितलं जातं की ह्या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलेलं होतं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्यात यावा अशी मागणी होती त्यांची त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे त्यांना अटक करण्यासाठी याची सराईत गुन्हेगार आहे सर जो आरोपी पकडला आहे आपण त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हे याचा शोधावं लागेल मला इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वर्षापासून काम करते माहिती सर जे आहे आतापर्यंत इथला बंदुकांचा जो काही गावठे कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं आणि असं पाहायला मिळते की खूप कारवाई होतात पण प्रत्यक्ष काम कधी थांबलेलं मार्च वर्षी एकूण अडसष्ट कारवाई केल्या होत्या की सर्व हो ते ॲपसष्ट करामध्ये जवळपास शंभर देशी कड्डा पकडला तशी सर्व कारवाई मराठी गावातलंच आरोपींचंच होते आणि यावर्षी देखील मग महिनाभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातला देखील म्हणजे ते देशी कट्टा जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिनाभरात आणि सर्व कार कारवाई आमचं नेहमी चालू आहे आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे म्हणजे आपलं बॉर्डरचं नदीचं पलीकडे त्यांचं हद्दीत आहे फार उमरठी म्हणतात मध्य प्रदेश मध्य प्रदेश मधलं सर हे जे दोन, दोन जखमी आहे त्यांची नावं काय दोन जखमी जे आपले कर्मचारी आहेत त्यांची नावं एक आहे ए पी आय नितन वरे आणि दुसरा एक पारदी म्हणून कर्मचारी आहे किरण पार्थिव ज्याला अपहरण केलं त्याचं नाव काय होतं शशिकांत ठीक त्याला बंदिस्त करून ठेवलेलं होतं पकडून ठेवले होतात थोडे घरासाठी सर्व घटना म्हणजे साधारणतः सव्वा सात वाजता ज्या पद्धतीने बंदिस्त केलं होतं सर त्यांची मागणी होती की आमच्या आरोपीला आमच्या माणसाला सोडा आम्ही तुमच्या माणसाला सोडून आपण कशा पद्धतीने कशा पद्धतीने आपण अशा केलेलं नाही जेमकी मग आपल्या कर्मचारीची सुटका कशी झाली काय काय म्हणजे तिथं पूर्ण गाव तिथलं ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला एस ने संपर्क केला के ते पोलीस जे लोकल पोलीस आहे अर्धा पोहोचता तिथं त्याच्या नंतर इकडं आणलेलं आपल्या मध्य प्रदेश पोलिसांच्या सरकारला आपले जे ओलीस ठेवलेले ते हद्दीच त्यांचं आहे म्हणजे आपण म्हणजे त्यांना ना सांगता आपल्याला तिथे जाणं शक्य नाही म्हणून असत त्यांच्या सहकार्यानं आपल्या ते बरोबर आपले कर्मचारी तिकडे गेले होते असं काही आज्ञा त्यांच्या हद्दीत केले होते म्हणून त्यांनी अटॅक केला भाऊ असं असं नाही स्पॉट वर आम्ही पण जाऊन आलो म्हणजे नदीच दक्षिण दिशे महाराष्ट्र आहे आणि उत्तर दिशे मध्य प्रदेश आहे नदीच्या दक्षिण दिशे होत in the